दिशाहीन अर्थसंकल्प, या राज्याला कोणतीही दिशा न देणारा, गोंधळलेल्या मनस्थितीत मांडलेला अर्थसंकल्प, नेमकं काय सांगायचं आहे, काय करायचं आहे, या राज्याला कुठल्या दिशेनं न्यायचं आहे हे न सांगणारा अर्थसंकल्प. आणि मला असं वाटतं की या राज्याची रचना 1960ला झाली, आज 64 वर्ष होऊन गेले, 65व्या वर्षामध्ये आपण पदार्पण करतोय. या 65 वर्षामध्ये पहिल्यांदा या राज्यामधला अर्थसंकल्प हा 45,128 कोटी रुपयाच्या तुटीचा आला. सभापती महोदय, गेल्या अनेक वर्ष या विधानभवनामध्ये काम करण्याची संधी मला मिळाली. फार 85 साली 80 साली अशी स्थिती होती की 100 कोटी मायनस जरी झालो आपण तर अख्ख्या महाराष्ट्रभर अग्रलेख लिहिले जायचे. हे राज्याचा अर्थसंकल्प हा मायनसमध्ये आहे, तुटीमध्ये आहे. टीका व्हायची, टिप्पणी व्हायची, काय चाललंय या राज्यामध्ये. मागच्या वर्षी हा अर्थसंकल्प 675 कोटी रुपये तुटीचा होता आणि एका वर्षामध्ये 45,000 कोटी रुपयाच्या तुटीचा अर्थसंकल्प आणि राज्य विकासाच्या दृष्टीने चाललाय. मी माननीय मंत्री महोदयांना विचारू इच्छितो, 45,000 कोटी रुपयाची तूट आपण कुठून भरून काढणार आहात? एका वर्षभरामध्ये 45,000 कोटीची तूट भरण्यासाठी किती कर तुम्हाला लावावे लागतील, किती उत्पन्नाचे साधनं तुम्हाला शोधावे लागतील. पुढच्या वर्षीचा अर्थसंकल्प हा 50 कोटीचा जाईल, 50,000 कोटीपर्यंत तुटीचा जाईल. राज्य आज आर्थिक दिवाळखोरीमध्ये आहे. तुम्ही किती पाठीवर थापा मारल्या आणि किती कौतुक करण्याचा प्रयत्न केला तरी हा राज्य आर्थिक स्थितीत बुडालेला आहे. तुमच्या तिजोरीमध्ये खळखळाट आहे, पैसा नाही आहे. आणि अशा स्थितीमध्ये वेगवेगळ्या योजना तुम्ही आणतात, महसुली तूट वाढत आहे, नॉन प्लॅन एक्सपेंडिचर वाढतोय, पेन्शन, भत्ता, पगार, घेतलेल्या कर्जावरचं व्याज, घेतलेल्या कर्जावरचे हप्ते, याच्यामध्ये तुमच्याकडे पैसे नाही. कर्ज काढण्यासाठी आपलं हे हप्ते फेडण्यासाठी परत कर्ज काढावं लागतंय. 8 लाख कोटीचं कर्ज तुमच्याकडे, 8,00,000 कोटी.
अध्यक्ष महोदय, याचं व्याज भरण्यासाठी तुमच्याकडे पैसे नाही आहे, हप्ते तर सोडून द्या. विविध मार्गाने या राज्याने कर्ज घेतलं, मोठ्या प्रमाणावर कामं सुरू करत असताना कर्जाला थकमी दिली. या राज्यामध्ये नुसते भांडवली स्वरूपाचे कामं उभे करतो तसं चित्र उभं करायचं, पण दुसऱ्या बाजूला पर कॅपिटल इन्कम जे आहे ते वाढत नाही अशी स्थिती आहे. मग अध्यक्ष महोदय, तुम्ही डावोसला गेलात, 15 लाख हजार कोटीचे काही काय लाख कोटीचे का 15,000 कोटी रुपयाचे करार केलेत ना करार. दरवर्षी डावोसला जाता, दरवर्षी करार केले जातात, पण प्रत्यक्ष किती गुंतवणुकाची आली या maharashtraमध्ये याची आकडेवारी कधी दिली आहे? गेल्या 10 वर्षातली आकडेवारी सादर करा की डावोसला गेलो आम्ही आणि 5 लाख कोटीचे केले, 10 लाख कोटीचे केले, 15 लाख कोटीचे करार केले आणि राज्यामध्ये प्रत्यक्ष आम्हाला 5 लाख कोटी मिळाले किंवा 15 लाख कोटी मिळाले. सांगा, नुसतं पाठ थोपटून घ्यायचे, 15 लाख कोटीचे केले.
सभागृहाची वेळ अर्थसंकल्पावरील आजच्या दिवसाची चर्चा संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे.
डावोसला जातात, इकडे तिकडे जातात, पण प्रत्यक्ष गुंतवणूक किती? रोजगाराचे आकडे सांगितले जातात, पण रोजगार आहे कुठे? या राज्यामधला रोजगार गेला, या राज्यामधले उद्योग गुजरातकडे वळवले गेले, या राज्यामध्ये नोकऱ्या संपल्या, खाजगी उद्योजकांकडे नोकऱ्या देत असताना या राज्यामधल्या नोकऱ्यांमधला अनुशेष जो आपला बॅकलॉग जो आहे, आपला काय म्हणतो मी SC STच्या संदर्भामधल्या त्या नोकऱ्या गेल्या. सरकारमध्ये असताना निदान SC ST OBCच्या जागा, NTच्या जागा भराव्या लागत होत्या. आता रिलायन्सचे उद्योग आले, अंबानीचे आले, अडाणीचे आले, याचे आले, त्याचे आले, एक तरी मागासवर्गीयाला प्राधान्य आहे का त्या ठिकाणी? मागासवर्गीयांना नोकऱ्या तुम्ही घालवल्या, खाजगीकरणाकडे वळल्या, मागासवर्गीयांच्या नोकऱ्या घालवल्या. अध्यक्ष महोदय, मी आपल्या निदर्शनास आणू इच्छितो की डावोसचे करार झाले. या राज्यामध्ये एका बाजूला पाहिलं तर मोठे मोठे रस्ते झाले, रस्त्याची आवश्यकता डेव्हलपमेंटसाठी, मग समृद्धी मार्ग असेल, शक्तीपीठ मार्ग असेल, नागपूर रत्नागिरी मार्ग असेल, बंगलोर हायवे असेल, हैदराबाद हायवे असेल, दिल्ली हायवे असेल, रस्त्यांची गरज आहे, नाकारता येत नाही. पण या रस्त्यांसाठी जो पैसा दिला जातो, जो जमिनी संपादन केल्या जातात, किती शेतकऱ्यांच्या जमिनी आता तुम्ही संपादन करणार? हजारो एकर शेती या रस्त्यांच्या कामासाठी तुम्ही घेतात.
शेतकरी ते द्यायलाही तयार असतात, कधी नाखोश असतात. पण माझा प्रश्न या ठिकाणी आहे, त्या शेतकऱ्यांच्या वडिलोपार्जितच्या जमिनी, वर्षानुवर्षे कचत असलेल्या जमिनी, हाड आणि हाडामासाच्या रक्ताचं नातं असलेल्या त्या जमिनी तुम्ही मातीमोल भावाने विकत घेतात का? करता तसं? माननीय मुख्यमंत्री devendra fadanvis साहेब मागच्या कालखंडामध्ये विरोधी पक्ष नेते होते आणि विरोधी पक्ष नेते असताना सभागृहामध्ये त्यांनी भाषण केलं होतं की शेतकऱ्यांच्या जमिनी तुम्ही मातीमोल भावात घेतात, शेतकऱ्यांना जो अनुशेष वाढतोय त्याचं काय? एखादी समिती या ठिकाणी अनुशेषाच्या संदर्भामध्ये निर्माण करा. या maharashtraतल्या मराठवाड्याचा किती अनुशेष आहे, विदर्भाचा किती अनुशेष आहे, खानदेशचा किती अनुशेष आहे, आम्हाला समजू द्या. आणि अनुशेष ज्या ज्या ठिकाणी जास्त आहे तो अनुशेष दूर करण्यासाठी समांतर या, नाहीतर एका बाजूला अनुशेष वाढतोय आणि दुसऱ्या बाजूला विकास वाढत चाललेला आहे. हा रोजगारापासून तर सर्व क्षेत्रातला हे चित्र या maharashtraसाठी बरोबर नाहीये. या maharashtraसाठी हे चित्र योग्य नाही. अध्यक्ष महोदय, मला असं वाटतं की या ठिकाणी तुम्ही एक समिती या ठिकाणी कार्यान्वित केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, कर्जमाफीच्या संदर्भामधला तर निर्णय याच अधिवेशनात व्हावा अशी माझी अपेक्षा आणि तो होईल. जर खरंच सरकार असेल शेतकऱ्यांच्या बाजूला, खरं तुम्हाला शेतकऱ्याची जाण आणि गाणार असेल तर कर्जमाफी करून दाखवा. जाऊ द्यावा एखादा रस्ता, कुठले मार्ग काढत राहतात 1 लाख कोटीचे आणि 50,000 कोटीचे. खरं आमच्या शेतकऱ्यांचा कर्जमाफ, अरे आयुष्यभर ऋणी राहू तुमचे. पण या ठिकाणी अध्यक्ष सदाभाऊ तुम्ही करा. आणि म्हणून माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, ते सारं करत असताना मेट्रोचं जाळं झालं, मिनी रेल्वे काढली, काय काढली, ह्या किती नुकसानीमध्ये आहे ते सांगा. किती कर्ज यांच्यासाठी काढलाय, किती यांच्या काढसाठी काढलेल्या कर्जावर तुम्ही व्याज भरतात. अरे त्या व्याजापोटी सुद्धा तुम्ही ठरवलं जेवढं व्याज तेवढं भरतात, तेवढं माझ्या शेतकऱ्यांचं कर्ज आहे रे, का नाही होते? म्हणून अध्यक्ष महोदय, अनुशेष दूर करण्यासाठी प्रयत्न करा, आदिवासींच्या कुपोषणासाठी प्रयत्न करा, मागासवर्गीयांच्या कल्याणासाठी करा. मागासवर्गीयांच्या शिष्यवृत्त्या दिल्याने, आदिवासींच्या शिष्यवृत्त्या दिल्याने 8-8 महिने झाले, 10-10 महिने संजय गांधी वृद्ध योजना बंद आहे.
गोपीनाथ मुंडे शेतकरी आत्महत्या योजना त्या ठिकाणी त्याला लाभ द्यायचा ते बंद आहे. अनेक योजना बंद झाल्या, अनेक योजनांमध्ये लाभ नाही आहे, दुरुस्तीला पैसे नाही आहे, रस्ते दुरुस्तीला पैसे नाही आहे, मोठे मोठे हायवे तयार होतात, ग्रामीण भागातले रस्ते ओस पडतात, आज अशी स्थिती आहे. शिक्षणाच्या व्यवस्था कोलमडत चाललेल्या आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, माझी विनंती राहणार आहे संदर्भामध्ये की सरकारने लक्ष द्यावं. कसा अर्थसंकल्प आहे त्याचे पाठ थोपटून घेतात, हे उत्तर द्यावेत माझ्या प्रश्नांचे. अनेक विषय बोलता येण्यासारखे शहरापासून ग्रामीण भागापर्यंत, पण सर्वात गेल्या अनेक वर्षामध्ये सर्वात जर दिशाहीन हा असा अर्थसंकल्प जो कुणाच्याही कामाचा नाही, कुणी स्वागत केलं नाही तर तुमच्याशिवाय, अशा अर्थसंकल्पाचं मी स्वागत करावं असं मला वाटत नाही. मी याच्या संदर्भामध्ये विरोध करतो आणि माझे दोन शब्द.